मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये इकडं आता मंजू चित्रकारांना त्यांना अटक करून घेऊन आलेली असते. तर मम्मी साहेब इकडं मोर्चाची तयारी करतात. त्या म्हणतात की आता पोलीस स्टेशनला मोर्चा गेलाच पाहिजे आणि मोर्चा गेल्याशिवाय आपण शांत बसायचं नाही. त्या मोर्चामध्ये त्या बायकांना गोळा करतात आणि म्हणतात की चला, त्या इन्स्पेक्टर मंजिरीला सोडायचं नाही आपण, लवकर चला. आणि आता त्या म्हणतात माझ्या हजबंडला केलं आहे अटक, उद्या तुमच्या हजबंडला करेल, तुमच्यावरही वेळ येईल, चला आपण सगळे पोलीस स्टेशनला मोर्चा घेऊन जाऊयात. ते सत्य येतो आणि सत्य म्हणतो की मम्मी हे सगळं काही करू नकोस, हे करायची गरज नाही आहे. तर मम्मी म्हणते की नाही नाही सत्या, तुला नाही माहिती, अरे माझ्या नवऱ्याला तिने अटक केलं आहे, तुझ्या वडिलांना केलं आहे, तरी तुला काहीच वाटत नाही आहे का रे सत्या, असं बोलते. आणि आता मम्मी साहेब मोर्चा घेऊन येते. तर इकडं चित्रकारांना जो भारती मावशी ते आहेत त्या नाश्ता वगैरे देतात. तर आता लगेच चित्रकार म्हणतात की नको. तर आता लगेच बलमा म्हणतो की नको आम्हाला नाश्ता. तर आता भारती मावशी म्हणतात की अहो तुमची काळजी आहे मंजूला आणि तिने तुमच्या विरुद्ध काही कंप्लेंट वगैरे पण लिहिलेलं नाही आहे आणि तुम्हाला लॉकरमध्ये पण नाही टाकणार, तुम्ही काळजी करू नका, तिचा खरंच तुमच्यावर खूप जीव आहे, चित्रकारांना आणि बलमाला म्हणते. तर आता लगेच ती बलमाला त्यांना म्हणते की हे बघा तुम्ही चहा किंवा नाश्ता घ्या आणि नाश्ता करा, त्यांनी तुमच्यासाठी सोय केली आहे स्पेशल. तर आता लगेच चित्रकार म्हणतात नाश्ता नको मला, चहा द्या. आणि चित्रकार नाश्ता ते चहा पितात आणि तिथे जो बलमा आहे तो पण नाश्ता वगैरे करतो. तर आता इकडं मंजू आतमध्ये बसलेली असते, तिच्या डोळ्यात खूप पाणी असतं, रडत असते ती आणि तिला खूप वाईट वाटत असतं तिने अटक केली त्यामुळं. इकडे अमृताला त्यांना यायचं असतं पण अमरीचा नवरा त्यांना काही येऊन देत नाही आणि घरामध्येच कोंडून ठेवतो. तर आता लगेच इकडं जे मम्मी साहेबांचा मोर्चा आहे तो मंजूच्या पोलीस स्टेशन बाहेर होतो आणि म्हणतो की बाहेर सोडा सोडा आमच्या चित्रकारांना, असं म्हणत असतात. तर आता मंजू म्हणते की आला असेल हा सत्याचा, सत्याची माणसं यांना लय पुळकाय सत्याचा, सत्या आला असेल घेऊन, दुसरं काय घडणार आहे असं म्हणते. तर बाहेर येऊन बघतात. तर आता लगेच भारती मावशी म्हणतात नाही मॅडम, बाहेर ज्या मम्मी साहेब आहेत ना, मम्मी साहेबांनी बायकांचा मोर्चा आणला आहे. तर आता लगेच मंजू म्हणते मम्मी साहेब मोर्चा घेऊन आल्यात का? आणि मंजू म्हणते की आता मम्मी साहेबांकडे बघावं लागेल आणि मंजू बाहेर पळत येते. बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.